मोरांबा या मालिकेच्या पाच जानेवारीच्या भागामध्ये आई आजी सांगत असते, मला असं वाटते आपण अक्षयला सांगायला पाहिजे. मागच्या वेळेला ज्या वेळेला आपल्याकडे फूड अँड ड्रग डिपार्टमेंटची धाड झाली होती त्यावेळेला पंकजचं नाव समोर आलं होतं. अभि म्हणतो, पण आत्ता हे सांगणं योग्य आहे का? आई आजी म्हणते, मला असं वाटतंय आत्ता पंकजने हेच केलेलं आहे, पंकजनेच हे काम केलेलं आहे, कारण मागच्या वेळची घटना मला पूर्णपणे आठवते आहे. त्यांनी सांगितलं होतं ना आपल्याला पंकजने केलंय म्हणून. अभि म्हणतो, हो, पण आत्ता ही गोष्ट अक्षयला सांगितली त्यावरती अक्षय कसा विश्वास ठेवेल? तितक्यात तिथे अक्षय येतो. त्यावेळेला आई आजी सांगत असते, हे बघ, या सगळ्यामध्ये खरा दोषी कोण आहे त्याला शिक्षाही मिळालीच पाहिजे, मग तो पंकज का असेना. असं म्हणत आई आजी मुद्दाम विषय वाढवत असताना तिथे आता अक्षय येतो आणि काय चर्चा चालले सगळी. आई आजी म्हणते, हे बघ, तुला या गोष्टीवरती विश्वास बसेल न बसेल पण आम्हाला खात्री आहे या सगळ्या ह्याच्यामध्ये हे जर कुणी काम केलं असेल ना काल घडलेलं तर त्यामागे पंकज आहे. याच्यावरती अक्षय म्हणतो, काय बोलतोयस तू आई आजी, म्हणजे तो दारू पित असेल, मावशीला मारहाण करत असेल, वेळप्रसंगी नको ते वेडेचाळे करत असेल, पण असं काही तो करणार नाही, माझा विश्वास आहे. तोपर्यंत रमा इथे पंकज काकांसोबत बोलत असते. पंकज म्हणतो, रमे माहिती आहे का काल खूप मोठा गोंधळ झाला. रमा म्हणते, काय झालं पंकज काका? पंकज म्हणतो, तुला माहीत नाही आहे, इकडे ना खूप मोठा राडा झाला, म्हणजे मला असं वाटते तुझ्या सासऱ्याला कळालेलं आहे बहुतेक की मी त्यांचा पाठलाग करत होतो. रमा म्हणते, पण हे घडलं कसं? पंकज काका म्हणतात, अगं त्यांचा पाठलाग करत असताना नंतर ते आमच्या मागे धावत आले तर मी पळालो आणि माझ्या खिशातनं बाटली पडली, त्यामुळे कदाचित त्याला संशय आलाय. पण तुला माहिती आहे का तुझा सासरा रमाकांत हा खूप घाबरलाय, हलक्या दिलाचा आहे ग, त्याचं हृदय खूप हलकं आहे, माझ्यासारखा काही निर्ढावला नाहीये, त्याला जरा समजाव. रमा सांगते, हो तर काल आल्यापासून काका एकदम अस्वस्थ आहेत, मग मला कळतच नाहीये नक्की काय झालंय ते. यावरती पंकज म्हणतो, त्याला समजाव, त्याला जरा नीट बोल. असं म्हटल्यावरती रमा आता रमाकांत काकांसोबत बोलायला जाते. तोपर्यंत अक्षय म्हणतो, आई आजी तुझं बोलणं मला पटत नाहीये, पंकज काका असं काही करेल यावरती माझा विश्वास नाहीये. आई आजी म्हणते, हे बघ अक्षय, तुला दरवेळेला रमा आणि तिचे नातेवाईक बरोबर वाटतात, पण मला असं वाटतंय तू नीट विचार कर आणि या सगळ्यामध्ये खरा दोषी कोण आहे हे शोधून काढ. अक्षय म्हणतो, खरा दोषी आपण शोधून काढू, पण पंकज काका हे करणार नाही तेवढं नक्की. यावरती आई आजी म्हणते, तुला माहिती आहे का मागच्या वेळेला फूड अँड ड्रग डिपार्टमेंटची धाड पडली होती, त्यावेळेला त्या इन्स्पेक्टरनी आम्हाला हेच सांगितलं की या सगळ्यामध्ये कंप्लेंट करणारा हा पंकज आहे. अक्षय म्हणतो, असं कसं, मग तुम्ही त्यांना विचारायचं ना काय पुरावा आहे म्हणून तुमच्याकडे. यावरती अभि म्हणतो, मूर्ख आहेस का रे तू, म्हणजे अरे ते पोलीस डिपार्ट आहेत, पोलीस आहेत ते फूड अँड ड्रगचे, आणि त्यांना प्रश्न विचारायचा म्हणजे पोलिसांनी एखादा गुन्हेगार पकडला त्याला पुरावा विचारतो का आपण, असं काय बोलतोयस तू, म्हणजे रमाच्या नातेवाईक आहेत म्हणून तू काहीही बोलशील तर ते चुकीचं आहे.
आई आजी म्हणते तेच तर मी ह्याला सांगत आहे, म्हणजे रमाचे काका आहेत म्हणून ते चूक करूच शकत नाहीत का? दारूच्या नशेमध्ये केलं असेल त्यांनी काही किंवा दारूसाठी चार पैशासाठी करूच शकतात ते, असं म्हणत आई आजी अक्षयला आपल्या बाजूने वळवत रमा आणि पंकज काकाच्या विरोधात भडकवत असते. तोपर्यंत रमा आता रमाकांतला भेटायला रूममध्ये येते आणि काका काय करताय तुम्ही? त्यावेळेला रमाकांतने काढलेले आता ते कपडे, जे कपडे घालून तो जे मास्क घालून भालूचा तो शशिकांतचा पाठलाग करत असतो ते बघत असतो. त्यावेळेला रमा म्हणते काका काय झालं? रमाकांत म्हणतो मला वाटतंय रमा हे सगळं मी फेकून द्यावं, जर घरच्यांनी कुणी पाहिलं दादाने तर माझं काही खरं नाही. रमा म्हणते काका नक्की काल काय झालंय? रमाकांत म्हणतो रमा काल मी जे दृश्य बघितलं ना ते खूप भयानक होतं. रमा म्हणते पण काका असं काय घडलंय, बोला तरी तुम्ही मला. रमाकांत सांगतो हे बघ रमा, काल न दादाला मी पाहिलं पण दादा काल एकटा नव्हता. काल दादासोबत जी व्यक्ती होती ना त्या व्यक्तीने मला खूप मोठा धक्का बसलेला आहे, म्हणजे ती व्यक्ती असेल असं मला अपेक्षित पण नव्हतं. रमा म्हणते कोण होती ती व्यक्ती, मला काहीतरी सांगाल का, काय नक्की घडलं? रमाकांत म्हणतो ती व्यक्ती होती ती व्यक्ती होती असं म्हणत रमाकांत आता मात्र रमाला ती व्यक्ती कोण होतं हे सत्य सांगण्यासाठी तोंड उघडतो. रमाला उत्सुकता असते की असं नक्की काय घडलंय की ज्याच्यामुळे काकांना हे असं सत्य सांगायला लागते किंवा काका इतके घाबरलेत, असा विचार करत रमा आता काकांना बोला कोण आहे ती व्यक्ती, कोण आहे ती व्यक्ती हे सांगत असते. तोपर्यंत इकडे आता आरती आणि मयुरी बोलत असतात. आरती सांगत असते मयुरीताई तुम्ही आता बऱ्या झालात हे खूप चांगलं आहे, म्हणजे खरं सांगू का तर तुमचं ना हे सगळं आता बदललेलं रूप पाहून मला खूप बरं वाटतंय, म्हणजे या सगळ्यामध्ये तुम्ही लवकरात लवकर बऱ्या होताय हे मात्र सगळं चांगलं आहे. बोलणं चालू असताना रेवा येते आणि म्हणते बघितलंस ना आरती आणि मयुरीताई काय चाललंय ते, म्हणजे अक्षय मला चांगलं बेबी मूनला घेऊन चालला होता तर हे आपल्या कंपनीचं काहीतरी निघालं. आरती म्हणते अगं काहीतरी नाही, आपल्या कंपनीवरती खूप मोठं संकट आलंय, तुला कळतंय का? याचं गांभीर्य जरा लक्षात घे, म्हणजे घराचा भाग समजतेस ना स्वतःला, मग कंपनीवरती आलेलं संकट हे आपल्यावरती आलेलं संकट आहे तर तुला काय गं फिरायचं पडलं, इतका स्वार्थी विचार करतेस आणि या घरात का राहतेस? यावरती आता चिडलेली रेवा म्हणते बघ मी याच घरात राहणार, तू नको मला सांगूस मी या घरात राहायचं की नाही, आणि मी तुला चॅलेंज देते एक वेळ एक वेळ तुझी या घरातून हकलपट्टी होईल पण मी मी याच घरात राहीन, लक्षात ठेव आरती, माझे शब्द असेच्या असे खरे होतील. असं म्हणत रेवा काहीतरी असंबद्ध बडबडत असते, आरतीला चक्क घराबाहेर काढण्याच्या गोष्टी करत असते आणि आरतीला कळत नाही की इतका कॉन्फिडन्स इतका माज हिच्यात आलात तरी कुठून. आरती मात्र हादरते, नक्की काय चाललंय ते तिला कळतच नाही आणि रेवा धमकी देऊन निघून पण जाते. इकडे मयुरी म्हणते काय ग हिचा इतका कॉन्फिडन्स वाढला तरी कुठून, म्हणजे कॉन्फिडन्स नाही हा तर ओव्हर कॉन्फिडन्सच आहे, म्हणजे इतका ओव्हर कॉन्फिडन्स हिच्यामध्ये येतो तरी कुठून, असं म्हणत आता इकडे मयुरी सुद्धा खूप घाबरलेली असते की नक्की काय घडलंय. तोपर्यंत आता पोलीस काही लोकांना घेऊन येतात. पोलीस काही लोकांना घेऊन येतात आणि म्हणतात यांनीच यांनीच हे सगळं केलेलं आहे आणि या लोकांनीच तुमच्या तुमच्या कंपनीच्या ट्रकमध्ये आपला भेसळयुक्त माल पाठवला आणि क्लायंटकडे भेसळयुक्त माल नेऊन पोचवला आणि म्हणून तुमच्या कंपनीचं नाव बदनाम झालेलं आहे. पण या सगळ्यामागे एक वेगळाच कोणीतरी आहे, म्हणजे या करता करविता हा वेगळा कोणीतरी आहे. यावरती आता मात्र शशिकांत म्हणतो याच्या मागे करता करविता वेगळा कोण असणार आहे हे मला माहितीच आहे, या सगळ्यामागे कोण आहे हे सत्य आम्हाला कळायलाच पाहिजे. असं म्हणत आता मात्र शशिकांत बोलतो, बोला तुम्ही सांगा याच्या मागे कोण आहे. पोलीस सांगतात यामागे पंकज पंकजचा हात आहे. यावरती अक्षय म्हणतो काय बोलताय तुम्ही? पोलीस सांगतात हो, या चोरांनीच आम्हाला सांगितलंय की याच्या मागे पंकजचा हात आहे ते. असं म्हटल्यावरती आता अक्षयला खूप मोठा धक्का बसतो. पोलीस म्हणतात हो, आम्हाला खोटं बोलून काय करायचं आहे, म्हणजे त्यांनी हे कशासाठी केलंय, दारूची चिरीमिरीसाठी केलंय की कशासाठी मला काही माहीत नाही. तोपर्यंत रमा सांगत असते काका बोला ना, तुम्ही कुणाला पाहिलं? इकडून अक्षयचा आवाज येतो, रमा बाहेर ये. अक्षय खूप चिडलेला असतो. रमा म्हणते काका बोला ना, आता गप्प बसण्याची ही वेळ नाहीये, तुम्ही मला लवकरात लवकर सांगा की हे सगळं कोण करतंय, मला हे सगळं कळलंच पाहिजे. तितक्यात अक्षय आवाज देतो आणि रमा रमा बाहेर ये. त्यामुळे शशिकांतच्या सोबत कोणत्या व्यक्तीला आता इकडे पाहिलं गेलंय हे रमाला काही कळत नाही. रमा बाहेर येते त्यावेळेला अक्षय म्हणतो तुला माहितीये का पंकज काकांनी काय केलंय ते? रमा म्हणते पंकज काका काही करणारच नाहीत. अक्षय म्हणतो अगं गोष्ट ऐकून तरी घे, न ऐकताच गोष्टी किती काय काय बोलशील. पंकज काकांनी आपल्या कंपनीच्या विरोधात ते भेसळयुक्त केले, त्यात पंकज काकांचा हात आहे. यावरती रमा म्हणते पंकज काका असं काही करणारच नाहीत. अक्षय म्हणतो ती माणसं सांगत होती ती सगळी चुकीची का आणि पंकज काकाच बरोबर का? रमा ज्या वेळेला पंकज काका किंवा तुझ्या माणसांची गोष्ट येते तू दरवेळेला असं करतेस. रमा म्हणते तुम्हाला वाटते का खरंच पंकज काका हे करतील? पण मला खात्री आहे की ते असं काही करणारच नाहीत, असं कोणतंही कृत्य ते करणार नाहीत, या सगळ्यामागे कोणीतरी दुसरंच आहे. अक्षय म्हणतो तू पंकज काकांना फोन लाव. रमा म्हणते मी नाही लावणार. अक्षय म्हणतो हे बघ पोलिसांचा किंवा माझा फोन ते उचलणार नाहीत, तू फोन लाव. असं म्हणत रमाच्या फोनवरून पंकज काकांना फोन लावत अक्षय चिडून बोलतो तुम्ही जे काही कृत्य केलं ना ते अजिबात चुकीचं आहे, म्हणजे आमच्या कंपनीला बदनाम करण्यासाठी का हे केलं? कोणा आहे तो याच्या मागे? तुम्हाला कोणी याच्यामध्ये प्रेशराईज केलंय का? तुम्हाला हे करण्यासाठी कुणी प्रेशराईज करत असेल तर आत्ताच्या आत्ता मला सांगा. पंकज काका म्हणतात माझं म्हणणं ऐकून तरी घ्या, मी काय बोलतोय ते ऐका जावई बापू. पण अक्षय ऐकण्याच्या मूडमध्ये नसतो. मग शशिकांत मोबाईल घेतो आणि म्हणतो ए पंकज, म्हणजे आम्हाला हे सगळं करण्यासाठी त्रास देण्यासाठी केलंस ना, का हे करतोयस, आम्हाला बदनाम का करतोयस? आणि आता शशिकांत फोन ठेवतो.
इकडे आता रमा सांगत असते, पंकज काका यातलं कोणतंही कृत्य करणार नाहीत याची मला शंभर टक्के खात्री आहे. पण रमावती कुणी आता विश्वास ठेवायलाच तयार नसतं. इवन अक्षय पण विश्वास ठेवायला तयार नसतो. पोलीस म्हणतात आम्हाला जे कळलंय ते आम्ही सांगितलंय, खोटं बोलून किंवा काही मॅनिप्युलेट करून बोलून आम्हाला काय मिळणार आहे. मग पोलीस गेल्यावरती अक्षय रमा बाहेर असतात. त्यावेळेला रमा म्हणत असते, तुम्हाला जाणून घ्यायचं आहे की यामध्ये खरं कोण काय करेल ते, खरं कोणाचा हात आहे तुम्हाला जाणून घ्यायचं असेल तर मी तुम्हाला सांगते. तितक्यात तिथे आता शशिकांत येतो. रमा म्हणते, मी सांगू यांनी काय केलंय, यांनी माझ्या आईचे, असं म्हणत असताना तिकडे शशिकांत येतो आणि म्हणतो, रमा मी तुझे हात जोडतो, मी तुझे हात जोडतो, माझा मुलगा ऑलरेडी माझ्याबद्दल खूप काही मनामध्ये साठवून आहे, तू माझ्या मुलाच्या मनामध्ये माझ्याविषयी अजून विष पेरण्याचा प्रयत्न करू नकोस, रमा मी हात जोडतो, रमा मी हात जोड. रमा म्हणते, तुमची भूलथापा बंद करा, असं म्हणत रमा शशिकांतचं तोंड बंद करते. अक्षय म्हणतो, रमा हे जे काही चाललंय यात मला काही माहीत नाहीये, पण जर का पंकजकांनी हे केलंय तर आपल्याला जाणून घ्यायला पाहिजे की कुणाच्या दबावाखाली केलंय का, दारूच्या चार पैशासाठी केलंय का, दारूच्या नशेत केलंय का, किंवा कोण त्यांना ब्लॅकमेल करते का. रमा तुला गोष्टी कळत नाहीयेत, सत्य जाणून घेणं महत्त्वाचं आहे, असं म्हणत अक्षय रमाला समजवत असतो. आता मात्र रमा इकडे शशिकांतला सांगत असते, आज तुम्ही लपला असा या सगळ्यातून, पंकज काकांना अडकवून तुम्ही सुटलात, पण एक ना एक दिवस तुमचं सत्य जगासमोर आणेन. यावरती शशिकांत म्हणतो, एक ना एक दिवस तुला घराबाहेर काढेन, एक ना एक दिवस रेवा तिचं बाळ घेऊन येईल, मग एक ना एक दिवस अक्षय तुला या घराबाहेर काढेल. हे सगळं एक ना एक दिवस होताना मी आपल्या डोळ्यांनी पाहीन, कळतंय का तुला रमा, असं म्हणत आता मात्र शशिकांत तोंडाला येईल ते बडबडत असतो. रमा सांगते, तुम्ही काहीच करणार नाहीयेत का अक्षयला? आणि म्हणते, तुम्ही जर काहीच केलं नाहीत तर रेवा जे बाळ घेऊन इकडे येईल खोटं, नंतर तुमच्याशी लग्न करायचा हट्ट करेल, मग मी कुठे जाणार आहे? तुम्हाला गोष्टी समजत नाहीयेत, किती कॉम्प्लिकेटेड आहेत ते. आता रमाचं म्हणणं अक्षयला पटत असतं, पण रेवाचं खोटं समोर आणण्यासाठी अक्षय काय करणार हे येणाऱ्या भागातच कळणार.